युनिटला तीस पैसे जास्त येणार आहे बिनकामाचे. बरं का, मीटर कोणतं पाहिजे हे अधिकार आपल्याला कस्टमर. तर हे फॉर्म भरून हे युनिट फक्त तुमच्याकडे ठेवा.
लाईटच्या इथे गेलो.
तुमचं मीटर आहे ते हां आहे, आणि झेरॉक्स करून इतरांना पण द्या आणि घरच्या मीटरला पण हेच फॉर्म वापरा.
नवी पेठमध्ये आहे.
हां,
हा मारा घे मारणार आहे ते असिस्टंटकडनं देणार आहे सगळं.
सगळ्या
ठीक आहे, सगळ्या स्टाफला पण महत्वाचं आहे बरं का.
सगळ्यांना काय संबंध आहे? ते अधिकाऱ्याला सांगा ते अधिकाऱ्याला सांगा.
लाईट मीटर आपल्याला फार मोठं गोंधळ बसणार आहे. ते हे सरकार आपलं चालू आहे, त्याला विरोध करतो.
काय आता
प्रिपेड मीटर येणार आहे, त्याला विरोध करायचा आपले सगळे व्यापारी, सगळे घरगुती फॉर्म फक्त भरून द्या, एकाला पाठवून देतो ऑफिसला.
हां ते सांग,
हे भरून पोच घ्या ते.
कारण प्रत्येक युनिटला तीस पैसे जास्त बसणार आहे.
नाही नाही बारा हजार रुपये वसूल करणार नवीन मीटर. आता हे तिसऱ्यांदा मीटर मीटर.
झेरॉक्स काढा, हे भरून त्या ऑफिसला जायचं. तो पूनमच्या इथं आहे की हे जे मीटर आहे त्याचं विनाकारण बोजा केलं की एक युनिटला तीस पैसे जास्त पडणार आहे भविष्यात. आणि वीज मीटर कुठलं पाहिजे हे आपला अधिकार आहे वीज ग्राहक म्हणून, तर त्या अधिकाराचा वापर करून आपलं जे आधीचं मीटर आहे तेच राहू द्या अशी त्यांना सांगा. आणि तुम्हाला जर जबरदस्ती करू लागले तर <clears throat> म्हणजे पुकाळ्यांना संपर्क साधा, आम्ही येऊन त्यांचं बघून घेऊ. कारण आपले जे जुने मीटर होते त्यानंतर पुढचे मीटर आल्यावर बिलं जम्पिंग यायला लागली.
मारणार सांगा आपलं.
आता हे आलं तर त्याच्यापेक्षा जम्पिंग येते, त्यामुळं ह्याला विरोध करणं आपण गरजेचं आहे. नाहीतर आणि हे अदानीचे, अदानीचं आपण काय कस्टमर नाही, अदानीचं माल विकायचं टेंडर त्यांनी घेतलेलं नाही, आपल्या गळ्यात टाकायचं, तर ह्याला आपला विरोध आहे.
शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून स्मार्ट मीटर स्मार्ट मीटर संदर्भात प्रबोधन.
प्रीपेड मीटर संदर्भात काय आंदोलन सुरू होतं आपलं?
सध्या वीज ग्राहकांच्या माथी प्रीपेड मीटर जे अदानीचे आहेत, अदानीचा धंदा करण्यासाठी फडणवीस सरकार आटापिटा करत आहेत, परंतु शिवसेना आटापिटा यासाठी करत आहे की लोकांना हे माहिती झालं पाहिजे की या मीटरचे दुष्परिणाम काय आहेत. हे मीटर घेतलं तर जवळपास तीस पैसे पर युनिट नंतर वीज महाग होणार आहे आणि त्या मीटरचा खर्च संबंधित ग्राहकाकडनं वसूल केला जाणार आहे. त्यामुळे शिवसेनेनं प्रबोधनात्मक आज सर्व व्यापाऱ्यांना या ठिकाणी आम्ही फॉर्म देतोय की जे फॉर्म भरून ते वीज मीटर नाकारण्याचा ग्राहकाला हक्क असताना हे मीटर माती मारले जात असल्यामुळे ते अर्ज भरून ते व्यापारी संबंधित ऑफिसला दिलं तर ते मीटर या ठिकाणी लागणार नाही, असं शिवसेनेनं लोकांसाठी ही राबवलेली मोहीम.
ठीक आहे.
महाराष्ट्र शासनाने वीज मंडळाच्या माध्यमातून प्रिपेड मीटर, अदानीचं प्रिपेड मीटर बसवण्याचा घाट घातलेला आहे. परंतु संपूर्ण महाराष्ट्रभर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही विरोध करत आहोत. परंतु आज नवी पेठ व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून व्यापाऱ्यांना जनजागृती करण्यासाठी आमच्या पक्षाच्या वतीनं सर्व व्यापाऱ्यांना फॉर्म देत आहोत की स्मार्ट मीटर का नको आहे, प्रिपेड मीटर का नको आहे. त्या प्रिपेड मीटर बसवल्यानंतर आपल्या व्यापाऱ्यांना, सर्वसामान्य नागरिकांना प्रचंड त्रास होणार आहे. पूर्वी तर होतंच वीज गळती, वीज चोरी, सगळं आधीबार सगळं आपल्याला माती मारायचे, परंतु या अदानीच्या माध्यमातून महाराष्ट्राला लुटण्याचं काम हे महाराष्ट्र सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार करत आहे. त्याला त्याचा विरोध तर करणारच आहे, परंतु त्या उपर बी हे वीज मंडळाने जर मीटर बसवले तर मीटर पूर्ण आम्ही जाळून टाकल्याशिवाय राहणार नाही.